नमस्कार शेतकरी मित्रांनो, मातीचा स्वर्ग या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रामधील ठराविक बाजार समितीचे कांदा बाजारभाव पाहणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन नक्की दाबा, म्हणजे रोज नवीन अपडेट पाहायला भेटेल. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक होती 5210 क्विंटलची. किमान दर भेटला 1000 रुपये, कमाल दर होता 3400 रुपये, सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक होती 12857 क्विंटलची. किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 2800 रुपये, सर्वसाधारण दर होता 2150 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक होती 355 क्विंटलची. किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 2500 रुपये, सर्वसाधारण दर होता 1500 रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड. आवक होती 32 क्विंटलची. किमान दर होता 1700 रुपये, कमाल दर होता 2750 रुपये, सर्वसाधारण दर होता 2000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक होती 10,238 क्विंटलची. किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये, सर्वसाधारण दर होता 2100 रुपये. पुढील बाजार समिती आहे मनमाड. आवक होती 3500 क्विंटलची. किमान दर होता 400 रुपये, कमाल दर होता 2751 रुपये, सर्वसाधारण दर होता 2300 रुपये. अशा प्रकारे आज महाराष्ट्रातील ठराविक बाजार समितीचे कांदा बाजारभाव होते. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन नक्की दाबा.